पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या उमेदवारांना आता सरकारी नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण लागू. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्यातील ह्या उमेदवारांना आता सरकारी नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण लागू. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पंचवीस जून दोन हजार चोवीस राष्ट्रीय कॅटफिश दिना दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाहूया सविस्तर. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे वीस जून दोन हजार चोवीस. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणाबाबतच्या सुधारित तरतुदी दिनांक वीस जून दोन रोजीच्या शासन निर्णयानुसार विहित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार आता दिनांक एक जुलै दोन हजार सोळा रोजीचे शासन निर्णयातील अनुक्रमांक तीन स्पर्धाविषयक अन्य अटी व शर्ती अ दोन चार पाच आणि सहा खालीलप्रमाणे सुधारित करण्यात आल्या आहेत. राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धाचे आयोजन भारतीय ऑलिम्पिक समितीची मान्यता संलग्नता असलेल्या संबंधित खेळांच्या राष्ट्रीय फेडरेशनने संघटनेने केलेले असावे. राज्य क्रीडा अजिंक्यपद स्पर्धाचे आयोजन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता संलग्नता असलेल्या संबंधित खेळाच्या राज्य संघटनेने केलेले असावे. तसेच ज्या खेळांच्या नोंदणीकृत राज्य संघटनांना त्यांच्या अधिकृत राष्ट्रीय संघटनांनी मान्यता संलग्नता दिलेली असेल, तसेच सदर खेळांच्या राष्ट्रीय संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनने मान्यता संलग्नता दिलेली असल्यास अशा राज्य संघटनेच्या स्पर्धेतील राज्यस्तरीय प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. यासाठी संबंधित राज्य संघटनेला महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता संलग्नता हा निकष अनिवार्य राहणार आहे. एकविध खेळ संघटनेद्वारा आयोजित राष्ट्रीय स्पर्धा असल्यास स्पर्धा काळात सदर राष्ट्रीय संघटनेस इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची I ओ ए मान्यता संलग्नता असणे हा निकष अनिवार्य राहील. एकविध खेळ संघटनेद्वारा आयोजित राज्य स्पर्धा असल्यास स्पर्धा कालावधीत सदर राज्य संघटनेस महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची एम ओ ए मान्यता संलग्नता असणे हा निकष अनिवार्य राहील. सदर शासन निर्णय हा पाच टक्के खेळाडू आरक्षण अंतर्गत खेळाडूद्वारे संबंधित उपसंचालक क्रीडा यांच्याकडे पडताळणीसाठी व्हेरिफिकेशन केलेला अर्जसह संचालक यांच्याकडे केलेला प्रथम अपील, आयुक्त क्रीडा व युवक सेवा पुणे यांच्याकडे केलेले द्वितीय अपील ह्या प्रकरणांना तसेच क्रीडा संचालनालयाकडे पुनर्पडताळणीसाठी प्रलंबित असलेल्या सर्व प्रकरणांना देखील लागू राहील अशा शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया.
खेळाडूंना पाच टक्के आरक्षण शासकीय, निमशासकीय, इतर इतर क्षेत्रात वीस जून दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. कोणत्या स्पर्धा, कोणत्या स्पर्धामध्ये क्रमांक मिळालेला मिळवलेला असावा. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.